Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
आम्ही सर्व सर्व समाज व सर्व जातींना संगती घेऊन गावातला कुठलाही निर्णय एक विचार एक मतानं घेतला जाईल. कुठल्याही समाजावर अन्याय झाल्यास आम्ही सर्व एक ताकदीनं तो मिटवू. जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी. हर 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 हर. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.